सरकार शेतकऱ्याला कशा पद्धतीने लुबाडत आहे हे बहुतेक तुम्हाला माहीतच असेल. जर माहिती नसेल तर या आजीबाईच्या भाषणाला ऐकणं, या व्हिडिओला बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आजीबाईने या भाषणामधून सरकारला काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, आजीबाईच्या या भाषणातून सरकारला सरळ सरळ टोला मारलेला आहे. म्हणजेच आजीबाईने गोष्टच अशी केलेली आहे की सरकारच्या काळजापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, काय आहे हा व्हिडिओ आता बघूया.
रुपये ते गारड ते फारस्टीवाले खात्यात टाकते का फारस्टीवाले टाकते का कोण टाकते ते देवालेच माहित. निरंजन भाऊले म्हणतो भाऊ थैली पाठव, पैसे काही देशील बाई? देतो बापू हा गामावर. बापा एंट्री पाठवजो, चांगली पाठवजो. हो बाई हो हो तुझ्या जवळ आहे. खरं बोला. चार चार फवारणी करायला लागते, पंप डोक्यावर घेऊन पाठीवर आम्हाला घ्या लागते एक एक बार. काय करा माणसं नाही घेतले तर. हा समक्ष आमची काही नाही. मालाले भाव, सोयाबीनले भाव, कापसाले भाव, तूरले भाव. ते योजना तुमची बंद करा, आम्हाला पाहिजे नाही. ते पंधराशे रुपये लागन तर आम्ही निंदाले जाऊन पंधराशे कमावतो. हो पंधराशे कमावतो, पण ते हे आमच्या मालाले भाव द्या बापू. सगळ्याले सांगा, सगळ्या मंत्रीकडे मले तरी घेऊन जा, कोणता आहे ते तर देणारा कोणता आहे घेणारा कोणता आहे. नाही तर आम्ही आता हे चका जामच करणार आहोत. मतदान बंद देणं, हो मतदान बंद. महिलाले आम्ही सांगितलं की मतदान बंद. महिलाले सांगून देते बाई एकनाथ शिंदे भाई मारो नाको खाते माई पंधरा रुपया पंधरा शेती येणी काही बाई हाट बाजार धणी दारू पिलच तारो काय करत ते बापू. हा फक्त आमच्या मालाला भाव द्या आणि आमच्या शेतीवर लक्ष करा. पटवारीले सांगा तुम्ही, एस डी ले सांगा.
नाव काय
माला ज्ञानेश्वर शेरे, राहणार लाख खिंडे, दारव्हा तालुका.
जमीन आहे तुम्हाला?
मला चार एकर.
आणि पैसे मागच्या वर्षीचे वाचले असेल ना, भाव भेटला असेल.
एक रुपया नाही वाचला बापू. कर्जा काढली गटाचा, हप्ताच्या हप्ता कर्ज काढतो ते भरतो आम्ही कष्ट करून. शेअर मुद्दन ते पा ग्रामीण कुटा आणि ते I C I C काय कर्ज काढ आहे काय बापू? ग्रामीण कुटा आहे ते काय आहे ते. आणि हप्त्यात भरतो. मंगळवारी दड दड येते गाडी घेऊन, ए बाई हप्ता भर नऊशे तीन रुपये.
सकाळी सात वाजता.
सकाळी सात वाजता
चार एक
एक रुपया उरला नाही, उलट कर्ज झालं बघ. यंदा काही काही शेती पडीत आहे. ते आमच्या सागर भानाची शेती पडीत होती, जबरदस्तीनं लोकाले करायला लागली उदारीत. आम्ही काय कास्तकाराला पुरून नाही राहिलं ना भाऊ, काय करावं कास्तकारी. आणि आम्ही कास्तकारीत कष्ट करतो म्हणून तुम्ही आम्हाला फुकट गहू तांदूळ पाठवता, डुकराचे डुकराचे गहू कधी कधी फुटके तांदूळ पाठवून देता.
अशा पद्धतीने सरकार शेतकऱ्याची, जनतेची फसवणूक करत आहे. शेतकऱ्यांना व जनतेला लुबाडण्याचं काम हे सरकार सध्या करत आहे. एकीकडे सरकार बोलते की शेतकऱ्यांना आम्ही न्याय मिळवून देऊ, शेतकऱ्याच्या माल भावांना म्हणजे पिकांना योग्य तो भाव मिळवून देऊ याकरिता आम्ही प्रयत्नशील आहोत, प्रयत्न करत आहोत. एकीकडे सरकार फक्त आणि फक्त जनतेला लुबाडण्याचं काम करत आहे. खरं जर बघायला गेलं ना मित्रांनो, शेतकऱ्यांचे हाल फार वाईट आहेत. कर्ज काढून शेती करतात आणि लोकांची कर्ज परतफेड सुद्धा होत नाही. मग अशामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागते. याला कारणीभूत फक्त आणि फक्त सरकारच आहे असं मी म्हणेल. कारण की बघा, आता काही दिवसापूर्वी म्हणण्याऐवजी एक तारखेपासून वाहतूक भत्ता वाढवण्यात आलेला आहे. मग तो ट्रेनचा प्रवास असेल, बसचा प्रवास असेल, डिझेल पेट्रोलचे भाव वाढवण्यात आलेले आहेत. कशाकरिता? सरकार जी योजना सरकारने आणलेली आहे लाडकी बहीण योजना, ती योजना सुद्धा बंद केली पाहिजे असं आजीबाईंचं मत आहे. यावर तुमचं काय मत आहे मित्रांनो, खाली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. मित्रांनो, मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.